गुड मॉर्निंग मित्रांनो. तर मित्रांनो, फिर से एकदा नवीन गेम घेऊन आलो आहे तुमच्या भेटीसाठी कृष्णाच्या गमती जमती या चॅनेलवरती. आणि ही बघा खोंड कशी झोपलेली बघितले का? <laughs> तर ह्याच्यावर तुमच्या लक्षात आलेला असेल आजचा गेम हा थोडासा वेगळा आणि फुल धमाल, लास्ट पर्यंत तुम्हाला पोट धरून हसायला लावणारा गेम आहे.
आता लय मजा वाटते.
जास्त उशीर न लावता गेमला आपण स्टार्ट करूया. तर गेमचं स्वरूप पहिल्यांदा समजून सांगतो. पुढे दाखव. प्रियंकाच्या वाटणीचे आहे 6 फुगे आणि पूजाच्या वाटणीचे आहे 6 फुगे. तर ऍक्च्युली असं आहे की पूजाचे फुगे प्रियंकाने फोडायच्यात आणि प्रियंकाचे फुगे पूजाने फोडायच्यात. मग त्यासाठी तर पुढेही जाऊ शकत नाही. इकडं बघा कशी दावणीला बैल झोपले ती नांगराला. तर ही बघा, तर पूजाला आणि प्रियंकाला ह्या दोन्ही पण काट्या वरती बांधलेल्या आहेत आणि वरती काट बांधलेला आहे जेणेकरून फुगा लवकर फुटल. आणि इकडे बघा, इकडे पण काटा आहे दोघं पण. आणि दोघी जण वाकल्यानंतर ही फक्त जाऊ शकतंय पहिला राऊंड, फक्त पहिला टप्पा ही फोडू शकतात. पण दुसऱ्या टप्प्यासाठी यांना लावायला लागणार आहे नेट. नेट म्हणजे कसं पुढं पायाचं, जसं पुढं कोणा ताकद असेल तो तिथपर दुसऱ्या टप्प्यापर्यंत जाईल.
फोडू का?
जर हे जास्त नेट लावलं हे दुसऱ्या टप्प्यापर्यंत जाईल. आणि त्यापेक्षा नेट लावण्यासाठी तर तिसरा टप्पा पार करण्यासाठी लय मेहनत घ्यायला लागणार आहे. तर ह्यामध्ये तुम्ही खळखळून हसणार आहे आणि आम्ही पण हसणार आहे.
अहो खाली वर पडला काठीला तो
काय बाबा संभाव असला गेम असतो का रे? आम्ही कधी बघितलाय का रे?
खालतीला
बरं, असा गेम घेतला त्यासाठी एक उखाणा तर झालाच पाहिजे. आला रुकवत रुकत होता दोडका आणि असली भंगार गेम घेणाऱ्याला चिपडाई सोडकून खातीला हुडका, असं बायकोच्या मनातलं मी सांगतोय मित्रांनो.
चिपडा सारखा.
तर चला जास्त उशीर न लावता गेमला स्टार्ट करूया. तर ही बघा असं पाठीमागे ही दाव बांधलेला आहे जेणेकरून ही पुढे येऊ शकणार नाही की. आणि ह्यांचा हात पण मी पॅक केलेला आहे चिकट पट्टीने. कशामुळं? कारण की हालचाल करू नये. जर ही नेट जर पूजाचं इथं दाखव, पूजाचं नेट जर पूर्ण इकडे गेलं तर इकडं नेट लागत असतं, मग प्रियंका मागे येईल किंवा प्रियंकाने हात सरकवलं तर पूजा पाठीमागे जाईल, म्हणून समान. आणि दाव पण सरकू नाही म्हणून आपण डाव्याला ही बघा इथं बांधलेला आहे. आणि ह्यांच्या कपाळाला असं चिकट पट्ट्या आणि पोटाला चिकट पट्ट्या बांधून असं वरती लाकडं समान बांधलेले आहे. तर हे बघा, तर गेमला आपण काय सुद्धा गप बसायचं आता.
अहो हे लाकूड मला लय उरबडतंय खुसपट. वर काढा किती बाजू.
हा, बैल बोलतो कधी, बैल बोलतो कधी, मुख्य चित्र असतंय.
अहो, राहू दे तो का तर माया आली वर बाजू.
हा, मुख्य चित्र गरीब गप बसत असतं. पाय तसं जाऊ भूक म्हणा जाऊ तोंडाला फेस येईल तेव्हा मी समजन की माझ्या बायकोला भूक लागली, ताण लागली, तोपर्यंत गप बसायचं.
आग उठली हो तिथं.
स्वरूप असं आहे. पुढे दाखव. गेमला स्टार्ट करतोय मित्रांनो, जास्त उशीर न घेता. जो कोणी जास्त फुगे फोडेल टायमिंग लावला जाईल, जास्त मोठा व्हिडिओ होणार नाही. टायमिंग मध्ये जास्त जो फुगे फोडेल आणि जो जिंकेल त्यांना भेटणार आहे माझ्याकडून कॅडबरी आणि जो हरेल, कमी फुगे फोडेल त्यासाठी हो का बक्षीस तयार आहे. तर चला गेमला स्टार्ट करतोय. 1 2 3 स्टार्ट. तर स्टार्ट असा आहे की अय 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 अय, फुग्याचं बियाव बिव नाही.
मला फुग्याचं भ्या वाटतं.
तुमच्या डोक्याला जेवढं तुमच्यात नेट आहे तेवढ्याने डायरेक्ट काठी अशी मारायची.
कुठला इकडला का इकडला सांगा मला. कुठला पण चालेल ना.
बर तुझ्या लाईनीचं तू फोड, तुझ्या लाईन तू फोड. जमतं मित्रांनो, थोडा चेंज केलेला आहे, नको जास्त लोड होईल त्यांच्यावर, बिहायला लागल्या पोरी. तर चला सुरुवात करतोय. तर आता सुरुवातीची वेळ अशी आहे, मी घड्याळामध्ये टायमर लावत आहे आणि टायमिंग मध्येच गेम झाला पाहिजे. बरोबर आहे ना शंभो?
हा हा
बरोबर आहे ना?
हा.
हा बरोबर आहे.
बरोबर आहे. आम्ही लावित.
पोरांचं मनोगत घे पोरांनो. आज ओम ही कोण सुद्धा गेम मध्ये नाही ती. तर हे बघा आता गेमर स्टार्टर लावतोय मी.
ताई
काय ह्याचा गेमर पण लागा नाही.
मोबाईल मध्ये लावा फोन.
थांब थांब, हा लावला का? हा चल घे तिथं.
हा रेडी का?
फक्त तुम्हाला वेळ आहे 5 मिनिटाचा.
ए सर माग.
5 मिनिटामध्ये समजा फुटलं पाहिजे जो कोणी.
5 मिनिटात फुगा फोडत चालू आता.
हो मग बसाव का तुमच्यासाठी पब्लिक रात्र दिवस. आणि बोलायचं नाही. मुखचित्रा बोलत नाही. मुखचित्र बोलत का? बोलत नाही. शांत बसायचं, लगाम नाही तर चिकटपट्ट्या तोंडाला लाव.
फोडायचं कधी?
चला मित्रांनो, हे टायमर लावला का? दे इकडं मोबाईल. चल गेमला स्टार्ट करतो.
येवा.
इथं दाखव.
सारखा की माग.
1 2 3 साडेमाडे 3 स्टार्ट झालेला.
अहो मधनं सारखा की.
चला लवकर. प्रियंकाने एक फोडलेला आहे. प्रियंकाने एक चल नेट लाव, नेट लाव. 2 फोडलेला आहे, 2 तिसरा फोडलेला आहे, तिसरा तिसरा. प्रियंकाने 3 फुगे फोडलेले आहेत.
चाल पडला.
4. अगं बघ ती काय पुढे. नेट लाव की नेट लाव. नका पाण्याची थोडीफार इज्जत राख. आता आता बैल बैल कटाळा, बैल कटाळा, बैल कटाळा.
बैलाचं तोंड
हा सर सांगेल.
विषय असा मित्रांनो, हे बघा, हे बघा, इथं काटा असल्यामुळे आणि खाली मुडकं केल्यामुळे पुढचा फुगा कुठे आहे हा दिसत नाही.
मला बघत. अहो,
असं खाली नजर जाती पूर्ण, म्हणून फुगा कुठे माहित नाही. अंदाजेच ती आता बैल हे करतोय.
अयो, मला गावाला.
पूजा
पुढे सारखा की,
अयो, हातात सोड का.
सर सर तिला घेऊन राहते खाली.
पूजाची काठी लय खाली गेली वाटतं.
तिला घे लवकर लवकर लवकर.
वर ए शंभो, शंभो, पूजाची काठी वर किती जरा लय खाली गेली डोक्याची काठी वर पुढे सारखा की, पुढे सारखा ना.
1 मिनिट झालेला आहे. 1 मिनिट, 1 मिनिट, 5 मिनिटातला 1 मिनिट गेलेला आहे. लवकर आहे, लवकर लवकर. लाव की नेट, लाव की नेट.
गावाला ए, तुझी काठी लय खाली गेली, वर
नाही, मला नाही फोडायचं.
लवकर लवकर.
किती.
परपंचात नेट लावती बोलायला. ही संपल्या, ती संपल्या, ही जाणार, ती जाणार.
अहो, नाही गावात फुगा.
बघा बघा, नेट लावा, नेट लावा, नेट लाव की, नेट लाव, नेट लाव.
मी सोडते.
पूजा चल.
डोक्याला लागतंय.
नाही, एक उठलेला आहे. दुसरा दुसरा उडून गेलेला आहे, दुसरा उडून गेलेला आहे.
चिटकव चिटकव चिटकव.
ती तिकडे गेली.
1.5 मिनिटं झालेलं आहे, दीड. खाली फक्त 3.5 मिनिटं राहिलेले. थांब, काटा काटा सरळ करतो, काटा सरळ करतो. हा हा, चल चल
हा हा हा.
हा.
चल, हा चल चल चल, पुढं पुढं पुढं. ए, दोन फुगे पडलेले आहेत पूजाने, दोन फुगे पडलेले आहे आणि इथं 2 मिनिटं कंप्लीट झालेले आहे मित्रांनो.
अ.
2 मिनिटं कंप्लीट झाले, खाली फक्त 3 मिनिटं राहिलेले आहेत. 3 मिनिटं राहिलेले आहेत, 3 मिनिटं राहिलेले आहेत. बैल लय निर्माण दिसतोय का? बैल, बैल,
व अलीकडे या, अलीकडे या.
बैल, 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 बैल. एक मजा सांगतो मित्रांनो, 2.5 मिनिटं झालेले आहेत आणि विषय कसा आहे बघितलं का? पूजा ज्या वेळेला खाली मान घालेल त्या वेळेला त्यांचं मुडकं पाक तांगड्यात येते, त्यामुळे पुढलं काय दिसत नाही. असा बंदोबस्तच केलेला आहे सोमाने. चला चला चला, 3 मिनिटं होत आलेले आहेत, 3 मिनिटं. पूजाने 3 फुगे पडलेले आहेत, पूजाने 3 फुगे. ए, फुग लावून घे, फुग लावून घे,
फुग फोडत नाही ते लावते तिकडे तिकडे.
फुग लावून घे, फुग लावून घे.
मागे जरा मागे.
चला चला, आणि 3 मिनिटं कंप्लीट झालेले आहेत.
ते तिथे काय
थांब, थांब. काठी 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 वर आलेली, खाली काठी काठी. हा
फुग काढू नका बरं तुम्ही.
मी नाही काढत ती मला.
चला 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 चला.
चला चल.
हो नाही का माझ्या हाताला लय दुखतंय.
मला काय माहित नाही, चटणी खायला मोकळं व्हायचं. हा हा. ए, ए, शंभू शंभू, फुग फुग चिटकून घे. आणि 3 फुगे फोडलेले आहेत. ए, ही तिचा फुगा लाव, तिचा फुगा लाव. टायमिंग संपत आलेला आहे, टायमिंग संपत आलेला आहे.
ओ, एक
या गेमला अर्थ नाही. हे बघा, चौघींनी चार चार फुगे फोडलेले आहे. तुम्हाला सांगतो, पाच पाच फुगे फोडलेले, एक एक फुगा यांनी. खरी जंगड पकड आता लागली होती, नेट बाजी पुढे वडायची, पुढं माग पुढं माग. पण पूजा,
तरी म्हणलं या पुस्तकासारखं.
पण फुगे आता चारायचं नक्की कोणाला काय? तर इथं थोडी गद्दारी झालेली आहे नियमाने.
पुढे गेलं की वाटाचे पाय घसरायचा फरशीवर.
नाही ना, पुढं सरलं की पाय बैलाचा घसरायचा, मागे यायचे. तसं खरी जगड पकड आता लागली. तू कशाला धावून निसटली? हा?
एकच फुगा लागला होता, सगळं फुगं पडलं.
तू ही काढलं म्हणून राडा झाला की तो लगेच तिथं हात घालून फुगा फोडला का? हाताने फोडायची गेम होती का?
नाही नाही.
हे बघा टायमर किती झाला, पूर्ण 4 मिनिटं म्हणजे 4:45 होत आलेले आहेत.
चालेल.
फक्त खाली एवढा टायमिंग राहिलेला होता. तर ह्यामध्ये तुम्हाला सांगतो आता जिंकलं कोण आणि हारलं कोण, कारण चौघींनी चार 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 फुगे फोडलेले नाही, 6 होते ना, पाच पाच फुगे फोडलेले, खाली राहिले होते एक एक फुगा ह्यांनी हाताने फोडलेला आहे.
हा.
म्हणून मला
नाही, हाताने फोडलं, कुठं
नाही, आता नाही तिने खोलला.
तो पुढे येऊन हातानेच फोडला, हिने फोडला.
नाही नाही, तिने नाही प्रियंका नाही आता खोलला.
हा, मान सन्मानाने हे माणसं.
नाही नाही, पूजाने खोलला हाताने.
आता मान सन्मानाने ही मिरच्या मलाच खायला लागणार आहे, काय करावं आता? हा?
लवकर खावा.
बर, इथं थोडी चिटिंग झालेली, पण पोरीने भरपूर मेहनत केली, कोशिश केली आणि प्रयत्न करून थोडा चढ खरं लास्ट लागली होती. आणि मला वाटतंय तर 5 मिनिटं इथं कंप्लीट झालेले आहेत आणि ह्या गेम मध्ये धमाल झालेली आहे आणि तुम्ही सुद्धा ह्याचा आनंद घेतला असं मला वाटतंय.
ओरडू नका.
तर कसा वाटला गेम ती नक्कीच मला सांगा तुम्ही. आणि असाच गेम उद्या सुद्धा मी घेऊन येत आहे. तो गेम बघायचा असला तर कृष्णाच्या गमती जमती या चॅनेलवर रेग्युलर तुम्हाला राहायला लागेल. नवीन रोज एक नवीन आयडिया घेऊन येणार आहे. तर ह्या बैलांना जाऊन येऊन हटवण्यात यावं अशी मी विनंती करतो.
अहो, काय माहित, पुढे गेले फुगाडाची पाय पदा पदाच घसरत.
काढा काढा ती काटे वर टोचन बैल चांगली पिसळली होती लास्ट. म्हणलं आता मारतात काय की मला मध्ये
आपण मध्ये गेलो ना, मध्ये नव्हतं जायला पाहिजे, बाजूला व्हायला पाहिजे होतं.
नाही, नशीब तुम्ही मधनं अडकला ना.
मला मारलं, पण शिंग पिंग घातलं नाही कुठं, बरं झालं, नाहीतर राडा झाला.
आज तू मागं पडला की, तू मागं पडला की.
पाय लय घसरलं तुमचं.
अरे मला डुसनी हिने लात घातली का मागच्या माग अशी करून मी माग उडून पडलो होतो की. तर ही सोन्याला इकडे बघा, तर असा गेम झालेला आहे. आणि ठीक आहे, हा गेम आज इथंच थांबवत आहे. उद्याचा गेम बघायचा असला तर ह्याच्यापेक्षा जबरदस्त आणि कॉमेडी तुम्हाला पोट धरून हसायला लावणार आहे. तर ते बघण्यासाठी उद्याच्या टायमिंगची वाट बघा.
काटा मम्मी, काटा.
तर चला इथंच थांबतोय. चला सर्वांनी चला बाय.
बाय.